नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खेड तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीपूर्वी काही गटात राजकीय भूकंप उदयाला येत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे वर्चस्व असलेला पिंपळगाव तर्फे खेड गट खुल्या वर्गासाठी आरक्षित झाला. येथून मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे पुतणे किंवा कट्टर समर्थक निवडणूक लढवणार असे सुरुवातीचे चित्र पाहायला मिळत होते. मात्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे नेतृत्व करणारे आणि आमदार बाबाजी काळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी या गटातून निवडणूक लढवावी यासाठी त्यांच्या समर्थकांनी गावोगावी बैठका घेण्याचे सत्र सुरू केले. असे घडल्यास सभापती शिंदे पाटील यांच्या विरोधात जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष निर्मलाताई पानसरे, ॲडव्होकेट सर्जेराव पानसरे, शरद मोहिते, मोहिते पाटील यांचे पुतणे मयूर मोहिते पाटील यांच्यापैकी एक उमेदवार रिंगणात येईल. याशिवाय महाविकास आघाडी समर्थक असलेले आणि एकेकाळी माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या कुटुंबातील असलेले कट्टर समर्थक सध्याचे विरोधक डॉक्टर शैलेश मोहिते पाटील व श्रीनाथ लांडे मतदारसंघात जनसंपर्कात आहेत. विशेष बाब म्हणजे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या तसेच जिल्हा परिषद सदस्य आणि काही काळ अध्यक्ष म्हणून कार्यरत असताना निर्मलाताई पानसरे यांच्या माध्यमातून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. शाळा, रस्ते, पाणी योजना अशा कामांमधून मोहिते पाटील आणि सौ पानसरे यांनी मतदारसंघावर आपला प्रभाव कायम ठेवला आहे. मात्र संभाव्य उमेदवार सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांच्या या मतदारसंघाच्या निवडीच्या शक्यतेने राजकीय आडाखे बदलले आहेत. श्री शिंदे यांनी त्यांचे निमगाव असलेल्या रेटवडी गटात आरक्षण सोडत होईपर्यंत प्रभावी जनसंपर्क ठेवला होता. रेटवडी गटात सोडतीत महिलेचे आरक्षण आले. महिलेचे आरक्षण आल्यावर बहुतेक इच्छुकांनी आपल्या कुटुंबातील महिलेला पुढे करून जनसंपर्क सुरू ठेवला आहे. शिंदे पाटील यांच्या पिंपळगाव तर्फे खेडमधील समर्थकांनी मात्र या घडामोडीला संधी मानून वेगळा पवित्रा घेतलाय. त्यांना पिंपळगाव तर्फे खेड मतदारसंघात निवडणूक लढवायचे आवाहन करण्यात आले व येत आहे. या पार्श्वभूमीवर गावोगावी बैठका सुरू आहेत. सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी अद्याप निर्णय घेतला नाही. मात्र रेटवडी मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क तात्पुरता थांबला असल्याचे दिसून येते. कबड्डी खेळाडू आणि महाविद्यालयीन काळापासून पिंपळगाव तर्फे खेड जिल्हा परिषद गटात शिंदे पाटील यांचा चांगला जनसंपर्क आहे. माजी आमदार स्वर्गीय सुरेश गोरे यांच्या माध्यमातून तसेच आता बाजार समितीचे सभापती म्हणून विकास कामे केली आहेत. मतदारांच्या अडचणी सोडवल्या आहेत. त्यांना मानणारा मोठा वर्ग गटात आहे.
येथील विजय सभापती विजयसिंह शिंदे यांना भविष्यात तालुक्याच्या नेतृत्वावर पोहोचू शकतो. या उलट माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांची बाजार समितीतील सत्ता काबीज करून त्यांच्या विधानसभेतील गच्चीला सुरुवात करण्याचे कट कारस्थान रचण्यास सभापती शिंदे पाटील यांनी पुढाकार घेतला होता. प्रत्यक्ष विधानसभा निवडणुकीत सर्वपक्षीय नेत्यांची मोट बांधण्यास शिंदे पाटील यांची प्रमुख भूमिका होती. या घडामोडी आणि विधानसभेचा पराजय याचे पारणे फेडण्याची संधी मोहिते पाटील गटाला या माध्यमातून मिळणार आहे. एकूणच पिंपळगाव तर्फे खेड गटात हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा रंगण्यासाठी बैठकांचे सत्र सुरू असून तालुक्याचे त्याकडे बारीक लक्ष लागले. पिंपळगाव पंचायत समिती गणात सर्वसाधारण महिला आरक्षण आले आहे. येथून बाजार समितीत माजी आमदार मोहिते पाटील यांच्या पॅनलमध्ये निवडून आल्यावर बंड करून विरोधकांना, त्यातही सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांना साथ देणाऱ्या संचालक सयाजी मोहिते यांच्या पत्नी विद्या मोहिते रिंगणात येणार असल्याचे समोर येत आहे. तर मरकळ गणातून दिलीप मोहिते पाटील समर्थक आणि खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष राजाराम लोखंडे, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कैलास घेणंद यांच्या नावांची उमेदवारी म्हणून चर्चा होते. जवळपास सदतीस हजाराहून अधिक मतदार असलेल्या या जिल्हा परिषद गटात दावडी, मरकळ आणि दिलीप मोहिते पाटील यांचे शेल पिंपळगाव ही मोठ्या मतदानाची गावे आहेत.